चला आज बनवते मी बेसन पिठलं मस्त झणझणीत. आणि सुरुवातीला बघा मी लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्या मिक्सरमधून अशा ठेशासारख्या आपल्याला आबडधोबड काढून घ्यायच्या आहे, जास्त बारीक नाही दळायचं आहे. आणि एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घेतलेलं आहे, छोटी वाटी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी टाकून आपल्याला बेसन पूर्ण आपल्याला हे करून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा मी एक कांदा घेतलेला आहे, तो छान बारीक करून घेतला आहे ब्लेंडरमधून. टोमॅटो पण एक घेतलेला आहे, तो पण बारीक करून घेतलेला आहे. आणि त्याच्या आणि मी बेसनमध्येच टोमॅटो टाकून दिलेला आहे आणि कोथिंबीर पण त्याच्यातच टाकून दिलेली आहे. म्हणजे खूप छान पिठलं तयार होतं आपलं. आणि आता कढई कढईमध्ये तेल पण टाकलेलं आहे आपण, जिरे मोहरीची फोडणी पण दिलेली आहे आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे. जिरं चांगलं होऊ द्यायचं आहे मस्त. आणि कांदा टाकलेला आहे आता तेलामध्ये, तो पण चांगला होऊ द्यायचा आपल्याला, थोडासा कलर त्याचा होऊ द्यायचा आहे, कच्चा राहिला नाही पाहिजे कांदा. भाकरीबरोबर खाण्यासाठी मस्त आपलं पिठलं आणि भाताबरोबर पण आपण खाऊ शकतो पातळ पिठलं. आणि बघा आता मी ठेचा टाकलेला आहे हिरव्या मिरचीचा, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे मस्त कांद्याबरोबर. लसूण पण थोडा जास्तच घेतला होता मी. सगळं परतून घ्यायचं आपल्याला, कांदा मिरची, थोडी हळद टाकलेली मी. आणि बघा आता मी बेसन टाकलेले आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो होता टाकलेला आणि कोथिंबीर. परत पाणी टाकलेलं आहे मी. आपल्याला मस्त पातळ पिठलं करायचं आहे आणि खूप छान लागतं पातळ पिठलं. तुम्ही पण अशी रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि भाताबरोबर पण खाता येतं आणि भाकरीबरोबर पण चांगलंच लागतं पिठलं भाकर. आणि कांदा मस्त त्याच्याबरोबर. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बघा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगलं झाकण लावून आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे ते, म्हणजे छान लागतं एकदम चा चांगलं शिजल्यानंतर. परत पाणी टाकलेलं आहे मी आणि परत सगळं मिक्स करून घेते आता. छान उकळी येऊ द्यायची आहे आणि मस्त शिज शिजू द्यायचं आपल्याला पिठलं, बेसन पिठलं पातळ मस्त आणि मस्त झणझणीत तिखट झालेलं आहे. मिरच्या पण थोड्या जास्तच घेतल्या होत्या मी. आता त्याच्यावर आपल्याला मीठ टाकलेलं आहे बघा मी चवीनुसार.
परत पळीने मी फिरून घेते पूर्ण. कोणी कोणी टोमॅटो नाही टाकत, पण टोमॅटो टाकून बघा तुम्ही, खूप छान होतं पिठलं. थोड्या वेळ चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला पळीने पिठलं आणि नंतर मग झाकण ठेवायचं आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि झाकण ठेवलं होतं बघा, छान मस्त शिजलेलं आपलं बेसन पिठलं, झणझणीत बी बेसन पिठलं आपलं तयार झालेलं आहे खाण्यासाठी. ज्वारीच्या भाकरीबरोबर कांदा, ज्वारीची भाकर आणि पिठलं. चला आता एका बाउलमध्ये काढून घेते मस्त. खाण्यासाठी तयार झालेलं आपलं झणझणीत पिठलं.